चिंचकर, स्वाभिमान एकता मालवाहतूक संघटना जिल्हाध्यक्ष, सांगली. आज जो केंद्र शासनानं हिट आणि रन जो कायदा काढलेला आहे तो सर्व देशभर लागू झालेला आहे, फक्त त्याचं इम्प्लिमेंटेशन राहिलेलं आहे. तर ते ड्रायव्हरच्या विरोधात आहे कायदा. जर त्या ड्रायव्हरकडे 7 लाख रुपये असतील आणि त्याला जर 10 वर्षाची सजा होत असेल तर तो प्रपंच त्याचा कोण सांभाळणार आहे? हे मोटर मालक सांभाळणार आहेत का? हे ट्रान्सपोर्टवाले सांभाळणार आहेत का? यासाठी आम्ही सर्व ड्रायव्हर आणि मोटर मालक, जे ड्रायव्हर कम मोटर मालक आहेत, यासाठी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे आणि करत राहू जोपर्यंत केंद्र शासनानं स्वतःहून मिनिस्टरनी सांगितलं पाहिजे की हा कायदा आम्ही मागे घेत आहोत, बरं का. त्यावेळेला आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून आम्ही थांबू, पण आम्ही आता कुठल्याही परिस्थितीत थांबणार नाही जोपर्यंत आम्हाला देशभरामध्ये न्याय मिळत नाही ड्रायव्हर आणि मोटर मालकाला, तोपर्यंत हे आंदोलन चालू राहणारच. हे एवढं सांगतो आणि मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय स्वाभिमान.
ड्रायव्हर एकता, ड्रायव्हर एकता.
मी संभाजी बाबुराव बावडेकर, सांगली रेल्वे मालधक्का अध्यक्ष या नात्यानं बोलतो की ड्रायव्हरवर जो अन्याय व्हायला लागला आहे त्या विरोधात मी त्याच्या पाठीशी आहे. तर त्या ड्रायव्हरला 10 वर्षाची शिक्षा आणि 7 लाख रुपये दंड जे सरकारनं हे केलेला आहे तो कायदा मागे घेतला पाहिजे आणि त्यासाठी मी त्यांच्या पाठीशी उभा आहे.
हे आंदोलन किती दिवस असणार आहे?
बेमुदत असणार आहे.
बेमुदत असणार आहे.
बेमुदत आंदोलन असणार आहे.
मी मुख्तार जहांगीर शेख काय सर्व ड्रायव्हरांच्या वतीनं बोलतोय की जो केंद्र शासनाने नवीन जो कायदा आणला आहे, म्हणजे रन आणि हिटचा, हिट आणि रनचा जो कायदा आणला आहे तो कायदा हा ड्रायव्हरच्या हिशोबाने योग्य नाही आहे. त्यांना त्या कायद्यानुसार 7 वर्ष 7 लाख रुपये दंड आणि 10 वर्षाची शिक्षा, कारावासाची शिक्षा अशी त्या कायद्यामध्ये तरतूद आहे. त्या तरतुदीला ह्या ड्रायव्हरांच्या आत्ताच्या रोजगारीच्या प्रमाणे 10 ते 12 हजार रुपये पगार वगैरे ड्रायव्हरांना आहे. त्या ड्रायव्हरांच्या पगारामध्ये त्यांचं घर हलाखीमध्ये जगलं जाते. 15-15 दिवस ड्रायव्हर हे रस्त्यावर असतात. त्यांना पाण्याची, अन्नाची, अंगाची सुद्धा सूद नसते. 12 ठिकाणी 15-15 तास करतात. त्यांना रिटर्न काय? हा रिटर्न आहे का शासनाकडनं? शासनाकडनं मधी मधी 100 किलोमीटरमध्ये की नाही त्यांना न्हाण्याची, राहण्याची, फ्री चहाची, झोपण्याची बेडची व्यवस्था करायला पाहिजे होती. त्यापेक्षा त्यांना कायद्याचा कारावासाचा बेड आणला का यांनी? हा कायदा लगेचच्या लगेच ह्या आचारसंहिता लागू होण्याच्या पूर्वी मागा घेतला पाहिजे.